एक हजार तालुक्यामध्ये कुठल्याही मदतीसाठी सरकारने हात वर केले सरकारने हात वर केले अध्यक्ष महोदय बघायला गेले नव्हते तुम्ही बघायला गेला नाहीत मुख्यमंत्री म्हणून माननीय अपेक्षा होती राज्याचे प्रमुख म्हणून ते पण जातील पण ते प्रचारात व्यस्त होते अध्यक्ष मोदय सन्मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी पूर्ण माहिती घेतलेली नाहीये चाळीस तालुके हे केंद्र सरकारच्या निकषाप्रमाणे त्या ठिकाणी दुष्काळी घोषित झाले राज्याच्या इतिहासात पहिल्यांदा अध्यक्ष मोदय वीस लाखापेक्षा लाखा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम गेले आहेत मागच्या आपल्या सगळ्यांना महाराष्ट्राला सर्व माहित आहे की अवकाळी पावसाने शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे अध्यक्ष मोदय जवळपास बावीस जिल्ह्यामध्ये आणि त्यानंतर मिशन चक्रीवादळ आहे संपूर्णत राज्यातील कापसाचं पीक द्राक्षाचं पीक संत्रा धान उत्पादक शेतकऱ्यांचं पे धान उत्पादक शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाल्याचं अध्यक्ष मोदी आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि याबरोबर कांद्याचं सुद्धा प्रचंड नुकसान झालं अध्यक्ष मोदय मग या सगळ्याद्वारे आम्ही मागणी केली आहे की खरं तर महाराष्ट्रामध्ये दुष्काळी परिस्थिती होती त्याचे त्या संदर्भात जे चाळीस चा तालुके घोषित केले त्यांना एस डीआरएफ एनडीआरएफ ची परवानगी पैसे मिळते त्यानंतरच्या हजार जे मंडळ घोषित केले अध्यक्ष मोदय त्यामध्ये उपसमितीची बैठक नाही झाली त्यानंतर केंद्राकडे यांचा प्रस्ताव नाही त्याने, प्रस्ता त्याने आणि काय नवीन शब्द प्रयोग केला गेला टंचाई सदृश्य परिस्थिती आणि त्यामध्ये आठ उपाययोजनांचा प्रदुर्भाव अध्यक्ष महोदय सरकारने फक्त आठ मदत त्यामध्ये काय एक महसुलात सूट विजेमध्ये टक्के सूट रोजगारच्या कामाच्या निकषात बदल आणि पीक कर्जाचं पुनर्गठन असे नेहमीच पण या सगळ्या एक हजार तालुक्यामध्ये कुठल्याही मदतीसाठी सरकारने हात वर केले सरकारने हात वर केले दे, यांना काही मिळणार नाही त्यानंतर या चक्री आपल्या अवकाळी पावसाने आणि मिथोन नावाच्या चक्रवादळामुळे गेल्या या नोव्हेंबर महिन्यामध्ये बावीस जिल्हे अध्यक्ष महोदय पूर्णत उद्ध्वस्त झालेत शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आहे खर तर त्या पर या परिस्थितीमध्ये सकट या लोक शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा होती अध्यक्ष महोदय पंचनाम्याचे आदेश दिले गेले ते पंचनामेचे आदेश दिलेत पूर्णतः पंचनामे होत नाही अध्यक्ष महोदय आपल्याला या सभागृहामध्ये सांगितलं पाहिजे ज्यावेळेस महाविकास आघाडीच्या सरकाराला आल्या आल्या दोन लाखापर्यंतची कर्जमाफी आपण अनेक जण त्या बाजूला बसले आहेत त्यांनाही माहिती हो आहे अध्यक्ष महोदय म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी या सगळ्या परिस्थितीमध्ये होरपडून निघाला अध्यक्ष मोदी एक तर सरसकट कर्जमाफी करण्याची आवश्यकता आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी तर हा शेतकरी उभा शकेल महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या देशभरामध्ये दे सर्वात जास्त झालेत या वर्षामध्ये एक शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा हब झाल्यासारखी परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झाली अध्यक्ष महोदय ही सगळी परिस्थिती पाहता आणि चक्रीवादळ आहे दक्षिणेकडून आलेला त्यांनी धुमाकूळ घातला अवकारी सत्यानाश केला पूर्ण पीक काही हातात मिळत नाही आम्ही फिरून आलो हो अध्यक्ष मोदी आम्ही गेल्यानंतर सरकारचे काही मंत्री गेले होते तिकडे फिरायला तोपर्यंत सरकारचे कोणी तिकडे फिरायला गेले नव्हते अध्यक्ष मोदी बघायला गेले नव्हते तुम्ही बघायला गेला नाहीत मुख्यमंत्री म्हणून माननीय अपेक्षा होती राज्याचे प्रमुख म्हणून ते पण जातील पण ते प्रचारात व्यस्त होते अध्यक्ष महोदय पण शेतकऱ्याच्या बांधावर जाण्यासाठी यांना वेळ नव्हता अध्यक्ष म्हणून आमची आपल्याला विनंती अध्यक्ष महोदय हे कामकाज आपण थांबवा आणि यावर चर्चा होऊ द्या शेतकऱ्यांना सदस्य विरोधी पक्ष साहेबांनी अत्यंत अध्यक्ष महोदय सन्मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी पूर्ण माहिती घेतलेली नाहीये चाळीस तालुके हे केंद्र सरकारच्या निकषाप्रमाणे त्या ठिकाणी दुष्काळी घोषित झाले जे निकषा बसत नाही पण नुकसान झालेलं आहे राज्य सरकारने सांगितलं आम्ही आमच्या पैशातलं त्यांना मदत करू आणि त्या ठिकाणी बाराशे मंडळ यांना आपण दुष्काळ सदृश घोषित केलं ज्यांना दुष्काळी घोषित केलं त्यांना जे मिळणार आहे तेच दुष्काळ सदृशला मिळणार आहे कुठेही आम्ही अध्यक्ष भेदभाव करणार नाही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी मागच्या वर्षी देखील अध्यक्ष महोदय दहा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना मदतीपोटी दिले याही वर्षी अध्यक्ष महोदय पहिल्यांदा राज्याच्या इतिहासात पहिल्यांदा अध्यक्ष महोदय वीस लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम गेले आहेत आणि बाकी शेतकऱ्यांना पुन्हा पैसे जात आहेत आणि सगळे अध्यक्ष महोदय या ठिकाणी जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे मग ते दुष्काळाचं असो ते अतिवृष्टीचं असो ते गारपिटीचं असो ते अध्यक्ष महोदय पुन्हा अवकाळी पावसाचं असो सगळ्या प्रकारची नुकसान भरपाई या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी कालही स्पष्ट केलेलं आहे आम्ही देणारच आहोत आणि अध्यक्ष महोदय निश्चितपणे त्या संदर्भातली कारवाई सुरू झालेली आहे आणि पूर्णपणे अध्यक्ष मोदय आणि एवढंच नाही दोन हेक्टरच्या ऐवजी आता निकष तीन हेक्टराचा केलेला आहे अध्यक्ष मोदय एनडीआरएफ अध्यक्ष मोरे मागच्या वेळेस तर एनडीआरएफच्या दुप्पट आपण दिले अध्यक्ष महोदय म्हणजे जे काही नियमात आहे त्यापेक्षा जास्त निधी हा आपण देण्याचा प्रयत्न केलाय आजही अध्यक्ष महोदय कुठल्याही परिस्थितीत महायुतीच सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहील आणि या अडचणीच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला पूर्ण मदत हे सरकार करेल हे माननीय विरोधी पक्ष नेत्यांना मी सांगू इच्छितो